नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Islampur शहराचं नामकरण ईश्वरपूर असं करण्याचं विधिमंडळामध्ये सरकारच्या वतीनं ज्येष्ठ मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी जाहीर केलं. वरिष्ठ सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये आमदार चंद्रकांत दादा पाटील यांनी जाहीर केलं. ईश्वरपूर नामकरण हे या नगरपालिकेची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेली होती. त्याचं गॅजेटमध्ये आलेलं नाव इस्लामपूर असं होतं. त्यामुळे नामकरण गॅजेटेड नावाचं ईश्वरपूर असं झालेलं आहे. उरुण हे मुळातच इस्लामपूर आणि उरुण हे दोन सज्ज वेगळे आहेत. त्यामुळे उरणाचं नामकरण काय करण्याची आवश्यकता नव्हती. ते जोडण्याचं काम हे राज्य शासनाच्या अखत्यारीमध्ये आहे आणि नामांतरांचं काम हे केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये आहे. केंद्र शासनाकडं राज्य शासनानं विधिमंडळामध्ये एक ठराव पारित करून त्या ठिकाणी पाठवलेला आहे. लवकरच त्याला मान्यता येईल आणि तदनंतर राज्य शासनही त्यामध्ये उरुण ईश्वरपूर असं नामकरण करून तसा शासन आदेश निर्गमित करेल असं बोलणं सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांच्याशी झालेलं आहे. लवकरच उरुण ईश्वरपूर असं नामकरण झालेलं आपल्याला दिसेल. त्यामध्ये प्रामुख्यानं मिलिंद मठकरी, संभाप्पा बुवापन, भुई समाजाचे डॉक्टर भुई राजेबागेश्वरचे, सुलेमान दर्ग्याचे शिंदे सरकार,
मिलिंद मटकरी.
मिलिंद मठकरी त्याचे मानकरी संभाप्पा बुवापनचे, डॉक्टर भुई भुई समाजाचे मानकरी, त्याला मान आहे भुई समाजात राजेबागेश्वर. इकडे शिंदे सरकार, कोण शिंदे?
राजेंद्र
राजेंद्र शिंदे सरकार. त्यांच्या वडिलांचं शिरीषरावांचं नाव घालायला लागलं. कोणाचं घालताय बघा, त्यांच्यात श्रेष्ठ कोण आहे?
शिंदे कुटुंबियांना.
शिंदे कुटुंबीय असणार. ठीक आहे. आता भाऊनी एक दोन गोष्टी त्यात ऍड सांगितल्या. नामकरण हे ईश्वरपूर इस्लामपूर शहराचं होतं आणि जे नामकरण करायचे अधिकार राज्य केंद्र शासनाला आहे, त्यामुळे ते केंद्र शासनाला आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. उरुण हे नाव ऑलरेडीच अस्तित्वात, त्याचं नाव बदलायचा विषय नव्हता, ते फक्त ऍडिशन करायचं, त्याचे अधिकार राज्य शासनाला आहे.
तिकडून त्यांची एनओसी प्राप्त झाली ईश्वरपूरची, कारण अनेक आंतरराष्ट्रीय ह्याच्यावर ते नावाचं गुगल मॅपपासून ते सगळीकडं ते नाव बदलतं. त्यामुळे तिथल्या याचं काम मिनिमम एकवीस दिवस लागतात आपण पाठवल्यापासून. ते नाव ईश्वरपूर म्हणून आलं की जोडायचा अधिकार उरुण इस्लामपूर किंवा उरुण ईश्वरपूर हे राज्य शासनाला आहे. जी आर निघताना राज्य शासन उरुण ईश्वरपूर असं काढतं. तशी नोटी पुटअप झाले, तसं निवेदनावर सह्या झालं. हे तेवढे एक त्यात ऍड करा. राज्य शासनाचे अधिकार, केंद्र शासनाचे अधिकार.